नमस्कार मैत्रिणींनो, आपले स्वागत आहे Annpurna Gavran recipe या मराठी यूट्यूब चॅनलवर. तुमचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला अळूच्या पानांपासून अळूच्या वड्यांचा नाश्ता कसा बनवायचा तो सांगणार आहे. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने झटपट होणारा, खायला भन्नाट असा लागणारा हा नाश्ता तुम्ही एकदा तरी बनवून बघा, मुले नक्की आवडीने खातील, खायला खूपच चविष्ट असा लागतो. चला तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. हे बघा, आपण आळूचे पानं घेतले. तुम्हाला जितपत नाश्ता बनवायचा आहे त्या अंदाजानुसार तुम्ही आळूचे पानं घ्या. त्यांना स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्या. धुवून झाल्यानंतर असे 4 ते 5 पानं एकावर एक ठेवून घ्या. त्याला आता आपण सुरीच्या साहाय्याने या पद्धतीने मधी सेंटरला कट करून घेऊया व दोन्ही पण पानं एकमेकांवर ठेवून घेऊया व त्याचा एकदम फिट्ट असा रोल करून घेऊया, जेणेकरून आपल्याला कट करायला सोपा जाईल, अजिबात सुटणार नाही आणि आळूचे पानं पण व्यवस्थित कट होतील. या पद्धतीने आपण सर्व आळूचे पानं आता असेच कट करून घेऊया. कट करताना एकदम बारीक असे कट करा, जास्त जाडसर कट करू नका. सर्व आळूचे पानं आपले कट करून झाले. या पद्धतीने कट करून घेतल्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. त्याच्यामध्ये आता आपण पाणी घालूया, चवीनुसार मीठ टाकून घेऊया, अर्धासा लिंबाचा रस पिळून घेऊया व पुन्हा एकदा पाणी टाकून व्यवस्थित पाण्यामध्ये 10 ते 15 मिनटं भिजून देऊया. जो बी आळूच्या पानांचा रस आहे तो सर्व निघून जाईल, म्हणजे आपल्याला आळूचे पानं खाताना अजिबात खवखव होणार नाही. आळूचे पाने पण खायला चविष्ट असे लागतील. या पद्धतीने जर भिजून ठेवलं 10 मिनटं तर. आता एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये भरपूर सारा लसूण, गरजेनुसार हिरव्या मिरच्या, जिरं याचं वाटण करून घेऊया. या पद्धतीने वाटण करून घ्या. हे बघा, 10 मिनटं झाले. आता हे कापलेले सर्व आळूचे पानं काढून घेऊया एका मोठ्या भांड्यामध्ये. तुम्ही बघू शकता त्याचं किती पाणी खराब निघाले. या पद्धतीने व्यवस्थित कापून स्वच्छ धुवून घ्या लिंबाच्या आणि मिठाच्या पाण्यामध्ये. त्याच्यामध्ये जे बी वाटण करून घेतलं आहे मिरची लसणाचं ते सर्व घालून घेऊया. त्याच्यामध्ये आता आपण हळद पावडर टाकूया, गरजेनुसार थोडीशी लाल मिरची पावडर टाकूया, चवीनुसार मीठ टाकूया, 2 वाटी बाजरीचं पीठ टाकून घेऊया व 3 वाटी आपलं डाळीचं पीठ टाकून घेऊया. रेग्युलर डाळीचं पीठ जे तुमच्याकडे घरी असेल ते टाकून घ्या. आपलं सर्व पीठ टाकून झाले. त्याच्यामध्ये आता आपण हे बघा गुळाचं पाणी करून घेतलं आहे ते घालून घेऊया. चिंच गरम पाण्यामध्ये भिजून मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून त्याचं पण पाणी करून घेतलं आहे ते पाणी पण घालून घेऊया आणि त्याला व्यवस्थित सर्व मिक्स करून घेऊया. या पद्धतीने मिक्स करून घ्या. त्याच्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये भरपूर सारे तीळ घालूया, अर्धासा लिंबू पिळून घेऊया व त्याला पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर एकीकडे आपण आता स्टीमर गरम होण्यासाठी ठेवलं आहे, त्याला व्यवस्थित गरम होऊ द्या. आता आपण जे बी मिश्रण केलं आहे आळूवड्यांसाठी त्याचं आता छोटे छोटे वडे करून घेऊया. या पद्धतीने गोल आकारामध्ये वडे करून घ्या व ते स्टीमरवर वाफवण्यासाठी ठेवून द्या. या पद्धतीने सर्व वडे आता आपण बनवून घेऊया. हे वडे तुमच्या आवडीनुसार तुम्ही बनवू शकता, लहान मोठे तुम्हाला जसे आवडतील तसे. आपले सर्व वडे बनवून झाले. त्याच्यावरती आता आपण झाकण ठेवूया आणि 15 ते 20 मिनटं वड्यांना व्यवस्थित वाफवून घेऊया.
हे बघा, 15 ते 20 मिनटं झाले. आता आपण झाकण काढून घेतले. आपण आता सुरीच्या साह्याने वडे चेक करूया. अजिबात सुरीला चिटकत नाही, म्हणजे आपले आळूचे वडे एकदम व्यवस्थित वाफले. आता त्यांना काढून घेऊया, थंड करून एका प्लेटमध्ये काढून घेऊया. एक कढई घेतली आहे, गरम होण्यासाठी ठेवली आहे. त्याच्यामध्ये तेल घालूया. तेल गरम झाल्यानंतर जिरं घालूया, हिंग पावडर घालूया. हिंग हा आवर्जून घाला. त्याच्यामध्ये भरपूर सारा कढीपत्ता घालूया. कढीपत्ता तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये आपण पुन्हा एकदा थोडेसे तीळ टाकूया. तिळाला पण व्यवस्थित परतून घेऊया. परतल्यानंतर हळद पावडर टाकूया. तिला पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जे बी आपण आता वडे वाफून घेतले ते सर्व वडे आता यामध्ये टाकून देऊया. त्याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकूया. त्याच्यामध्ये आता आपण चिली फ्लेक्स टाकूया. चिली फ्लेक्स या आवर्जून टाका, त्याने ह्या आळूंच्या वड्यांना खूपच छान टेस्ट येते. या पद्धतीने व्यवस्थित लो टू मीडियम गॅसवर व्यवस्थित परतून घ्या. जितके व्यवस्थित परतल्या जाता तितके खायला चविष्ट असे लागता. हे बघा, आपली गरमागरम आळूच्या वड्यांचा नाश्ता तयार झाला आहे. या पद्धतीने लहान मुलांच्या टिफिनसाठी तर नक्की बनवून द्या. त्यांना मी आता एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. वास तर खूप मधुर असा सुटला आहे आणि खायला तर खूप भन्नाट अशा आपल्या आळूच्या वड्यांचा पौष्टिक असा नाश्ता झाला आहे. या पद्धतीने नक्की करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व गरमागरम या पद्धतीने आळूच्या वड्यांचा नाश्ता तर नक्की बनवून बघा. चला तर भेटूया अशाच एका नवीन पुढच्या रेसिपीसोबत.